आज आपण या व्हिडिओमध्ये लाल परीच्या प्रवाशांसाठी अर्थात एसटी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी दोन चांगल्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची लाईफलाईन म्हणजे जीवनवाहिनी असलेली महामंडळाची लाल परी आता आणखी हायटेक होणार आहे. गाव, खेडे, वाड्या, तांड्यांना जोडणारी एसटी बस ही ग्रामीण भागासह शहरवासियांच्या देखील जीवनाशी निगडीत आहे. त्याशिवाय एसटी बसचा प्रवास हा परवडणारा, कमी खर्चिक व सुरक्षित असल्यामुळे प्रवास हा लांब पल्ल्याचा असो किंवा जवळचा, सर्वसामान्य प्रवासी हे आजच्या काळात देखील महामंडळाच्या एसटी बसलाच प्रथम प्राधान्य देतात. अशातच एसटी बसच्या प्रवाशांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून नवीन ई बसची सेवा आता ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून राज्यात 101 डेपो व इतर मिळून असे एकूण 172 ठिकाणी चार्जिंग स्टेशन उभारण्यात येणार आहेत. या नवीन ई बसेस मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर सह ग्रामीण भागात देखील धावणार आहेत. त्यामुळे एसटी महामंडळ आता येत्या काही दिवसांमध्ये खेड्यापाड्यातील प्रवाशांना देखील एअर कंडिशन गारेगार प्रवास घडविणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार 5150 नवीन एअर कंडिशन म्हणजे वातानुकूलित ई बस गाड्या खरेदी करण्याचा मोठा निर्णय अलीकडेच राज्य मार्ग परिवहन महामंडळाने घेतला आहे. या सर्व नवीन लक्झरी एसी बस गाड्यांना अत्यंत कमी तिकीट दर आकारण्यात येणार आहे. आता प्रवाशांसाठी मोफत तिकीट सवलतीबाबत चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. दिव्यांगत्वाचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यात काही प्रकारासाठी सातत्याने दवाखान्यात म्हणजे हॉस्पिटलमध्ये उपचार करावे लागतात. त्यामध्ये सिकल सेल, HIV बाधित, डायलिसिस आणि हिमोफेलियांच्या रुग्णांना आता राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एसटी बसने फ्रीमध्ये म्हणजे मोफत प्रवास करता येणार आहे. या आजाराच्या रुग्णांना विविध वैद्यकीय सेवा आणि उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय तसेच वैद्यकीय महाविद्यालय म्हणजेच मेडिकल कॉलेजमध्ये जावे लागते. त्यासाठी नेहमी त्यांना तालुका किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी प्रवास करावा लागतो. त्यामुळे त्यांचा प्रवास खर्च हा वाढतो. याचा विचार करून या रुग्णांना मदतीचा हात मिळावा म्हणून राज्य शासनाने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अर्थात ST महामंडळाच्या मार्फत फ्री म्हणजे मोफत प्रवासाची योजना लागू केली आहे. ST महामंडळाच्या महाव्यवस्थापकांनी या संदर्भात एक सुधारित परिपत्रक शुक्रवार दिनांक 14 जुलै 2023 रोजी काढून राज्यातील सर्व वाहतूक विभाग नियंत्रकांना पाठविले आहेत. या फ्री म्हणजे मोफत तिकीट भाडे योजनेमुळे या रुग्णांचा प्रवास खर्च वाचणार आहे. या निर्णयाचे दिव्यांग समितीद्वारे स्वागत करण्यात आले आहे. ST महामंडळाच्या ST बसने सिकल सेल, HIV बाधित, डायलिसिस आणि हिमोफेलियाग्रस्त या रुग्णांना आता मोफत प्रवास करण्याची परवानगी देण्यात आली आहे. हा चांगला व दिलासादायक निर्णय घेतल्यामुळे सार्वजनिक आरोग्य विभागाने देखील ST महामंडळाचे आभार मानले आहे. मात्र लक्षात ठेवा, महत्वाचे म्हणजे वरील सर्व रुग्णांना ST महामंडळाच्या केवळ साध्या बसमधूनच विनामूल्य म्हणजेच मोफत प्रवास करता येणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.